त्यामुळे त्यांनी ते सुद्धा मला सर्वच्या सर्व या सगळ्यांची मिळून जी काय होती त्याची किंमत होती. दुहेरी हिशोबाचं वगैरे काही सापडलेलं नाही आणि मी ठेवतही नाही. आणि हे सर्व झाल्यानंतर गेले 2 दिवस आम्ही पेपर वर्कच करतोय. ती पॉलिटिकल होती नव्हती हे काही मी सांगू शकत नाही. त्यांचं जे पेपर वर्क आहे तेच करायला बराचसा वेळ गेला.
प्रश्न विचारतो, त्याच्यावर तुम्ही.
हो, तुम्ही पॉलिटिकल रेड होती नव्हती मला काही त्याबद्दल माहीत नाही, परंतु सध्याचा काळ असा आहे की कशाला पॉलिटिकल म्हणायचं कशाला नाही हा एक अत्यंत अवघड प्रश्न झाला आहे. तेव्हा ती पॉलिटिकल होती नव्हती हे काही मी सांगू शकत नाही, परंतु त्यांची जे काही रेड त्यांनी घातली त्याच्यामध्ये 5 तारखेपासून वास्तविक त्यांचं जे पेपर वर्क आहे तेच करायला बराचसा वेळ गेला. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांना जे काही बघायचं होतं ते त्यांनी सर्व पाहिलं, जे काही ताब्यात घ्यायचं होतं ते त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेतलं. बँकेचे लॉकर्स त्यांना बघायचे होते ते दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी पाहिले. आणि हे सर्व झाल्यानंतर गेले 2 दिवस आम्ही पेपर वर्कच करतोय. माझ्या ज्या काही त्यांना जबान्या पाहिजे होत्या त्या मी दिल्या आणि त्यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे काही त्यांना सापडलं, जे काही त्यांना 2,35,000 माझ्याकडे आमच्या सगळ्यांची मिळून कॅश होती, ती कॅश असेल लॉकरमध्ये आणि घरी असणारी काही दागदागिने असतील, हे त्यांनी मला जात्या वेळी परत दिलेले आहेत. काही ह्या ठिकाणी जप्त करून त्यांनी नेलेलं नाही किंवा डेअरीतसुद्धा काही जप्त केलेलं नाही, कुठलीही खाती गोठवलेली नाही. आणि एकंदरीत आमचं कामकाज, विशेष करून डेअरीचं कामकाज हे अत्यंत समाधानकारक असल्याचं त्यांनाही त्या ठिकाणी दिसून आले. ती त्यांच्या नॉर्म्समध्ये बसते, त्यामुळे त्यांनी ते सुद्धा मला सर्वच्या सर्व म्हणजे पुण्याला आमच्या उत्तराखंडची आमच्या भाची आहेत त्या सुद्धा माझ्याकडेच राहतात, त्यांची या सगळ्यांची मिळून जी काय होती त्याची किंमत होती आणि ती सुद्धा त्यांनी काही आम्हाला त्या ठिकाणी परत दिलेली आहे. आणि त्यांनी स्पष्ट म्हटले, the following were found but not seized, the following were seized. त्याच्यामध्ये काही लूज पेपर्स वगैरे त्यांनी नेले, कॅश काही कुठल्याही प्रकारची नेलेली नाही. माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे त्यांना दुहेरी हिशोबाचं वगैरे काही सापडलेलं नाही आणि मी ठेवतही नाही.
भिसे खाली बसा साहेब. पडचाल पडचाल पडचाल.
अरे तुम्ही कट्टर कट्टर आहे कट्टर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.